नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये गेल्या काही दिवसामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये तूरचे बाजारभाव कसे असतील याविषयीची आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर आजच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, आज सर्वाधिक तूर मार्केट मिळाला आहे लातूर या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, त्याचबरोबर दुधनी असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. आपण रोजच्या रोज सविस्तर माहिती चॅनलच्या माध्यमातून देत असतो. चॅनलला जर नवीन असाल तर तूर मार्केटचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघतो आहे तूरचे बाजारभाव खाली आलेले आहे, परंतु हे बाजारभाव सुधारण्यास लवकरच सुरुवात होईल असं सर्व व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. तुरीचे लेटेस्ट मार्केट रेट, आजचा बाजारभाव, चला तर सविस्तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, 960 क्विंटल अवकरले 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 60 ते 69 रुपये प्रति किलोचा बाजारभाव अकोला तूर मार्केटचा उच्च क्वालिटीचा तूर आज बाजारभाव आहे. जालना 755 क्विंटल अवकरले 6400 ते 6860 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 64 ते 68 रुपये आपल्याला जालना मार्केटमध्ये पाहायला मिळतो. कारंजा मार्केट 1425 क्विंटल अवकरले 6000 ते 6950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे कारंजामध्ये 60 ते 70 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर मार्केट लातूर मार्केट 2456 क्विंटल अवकरले 6300 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर मार्केटमध्ये आपल्याला आज तुरीचा बाजारभाव 6300 ते 7000 रुपये उच्चांकी बाजारभाव. मलकापूर 1380 क्विंटल अवकरले 6200 ते 6890 रुपयाचा बाजारभाव मलकापूर तूर मार्केट रेट. आजचा तुरीचा बाजारभाव मलकापूरमध्ये 6200 ते 6900 रुपयापर्यंत. दुधनी 570 क्विंटल अवकरले 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी आजचा तूर मार्केट रेट. सरासरी दर 60 ते 69 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी बार्शी 6800, पैठण 6400, भोकर 6250, कारंजा 6700, मानोरा 6000, सोलापूर 6300, लातूर 7000, चिखली 6400, हिंगोली खानेगाव नाका 6500, मलकापूर 6800 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर मार्केट रेट. त्याचबरोबर मलकापूर 6800, मंठा 6300, दुधनी 6800, काटोल 6400, जालना 6900, माजलगाव 6600, शेवगाव 6300, मंठा 6300 5750 रुपये, गौरशाजनी 6600. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप तूर मार्केट रेट. आपल्याला तूर मार्केट बाजारविषयीची माहिती रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन माहिती सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी आम्ही रोजच्या रोज घेऊन येत आहोत. धन्यवाद.